गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel. तर गाईज, मी आज चालली आहे अलिबागला. माझ्या इथे मुरुडच्या इथे नांदगाव म्हणून आहे, तिथे प्रोग्राम आहे रामनवमीचा. तर त्या प्रोग्रामसाठी मी चालली आहे. आज सॅटर्डे, सॅटर्डेला निघणार मी आणि मंडेला येणार आहे. 2 दिवस राहणार आहे मी अलिबागला. तर बघा मी तिथे जाऊन किती एन्जॉय करते आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गाईज, मी Finally चालली आहे. आता मुरबाडला जाते, तिथून डायरेक्ट बस पकडते, मग जाते आपण. तर गाईज, मी आता बसमध्ये चालली आहे. हलते खूप. लास्टच्या सीटवर बसली. मी Finally बसली आहे अलिबाग बसमध्ये. मला कल्याणवरून डायरेक्ट अलिबाग बस भेटली आणि मग आता मी त्याच्याने जाते आणि मग डायरेक्ट अलिबागला जाते. तिथून बघू काका येतील किंवा मी जाईल. ते मी चिक्कोला खाऊ घ्यायला आली आहे. इथे केक घेते, चॉकलेट घेते. तर काय, काका मला घ्यायला आले आणि आता निघतोय. गाईज, Finally आलेली आहे.
बघितलं असेल तुम्ही.
गाईज, आम्ही ना इकडे राहायचो, पण ती बिल्डिंग आमची तोडलेली आहे आणि मी आता काकीकडे आली आहे, कारण इकडेच राहते मी, काकीकडे राहणार मी. आणि ही बघा प्रांजली, ही मस्ती करते ही. गाईज, मी आता फ्रेश वगैरे झाली आणि आता मी चाललो आहे बाहेर. तर बघूयात आपण. बसलो, सगळे सगळे भेटतात, मला काय ओळखतच नाही आहेत. पण आता आम्ही जातो आहे बीचवर. मी, काका, काकी, मी स्कूटी चालवणार आहे फर्स्ट टाईम अलिबागमध्ये एवढ्या वर्षातून. काका काकी पुढे चाललेत आणि हे आम्ही. गाईज, तर आम्ही आलो आहोत बीचवरती, अलिबाग बीच. आणि आम्ही आलो आहोत अलिबाग बीचला इकडे.
आणि सोबत रात्री आले तर काही व्ह्यू वगैरे दिसत नाही गाईज. आणि आता भरतीचा टाईम आहे, त्याच्यामुळे पाण्यात पण नाही जाऊ शकत आहे. बघूयात आपण नंतर काका काकी.
5 मिनिटाला.
तर ही बघा प्रांजली काय काढते, नावं काढते तीच. काकी विचारते काय करा.
वालू होता पप्पा.
गाईज, तर इतकं मस्त वाटतंय ना मला, खूप दिवसातून आले. असं वाटतं इथेच राहावा, पण काही राहता येणार नाही. येऊत आपण कधीतरी. आता आम्ही चाललोय काहीतरी खायला आणि मग जाणार घरी जेवायला.
आता आपण घरी जातोय.
काय करणार घरी जाऊन?
सांग ना. आपण घरी जाऊन जेवू आणि बिस्किट खाऊ.
<laughs> गाईज, आम्ही घरी जाऊन जेवू पण आणि बिस्किट पण खाऊया ना. बिस्किट खाऊन आलो ना बाबू आपण.
पप्पा, मला पकडा ना.
किती पकडू ना?
तर गाईज, इथे आता नवीन हे चालू केलंय, गाणं बोलून डान्स करायचा. तुम्ही याल तर संध्याकाळी तुम्हाला पण नाचायला भेटेल. गाणं बोलायचं असेल तर गाणं बोलायला पण भेटेल.
त्यांच्या वाईफचा बर्थडे आहे.
आता काहीतरी खाणार आहोत. काकी विचारते मला काय खाणार, तर आता बघूयात आपण काय खाणार. तर काकीने सांगितली आहे शेवपुरी आणि आम्ही इथे सदा भेलपुरीच्या इथे खायला आलो, तर खाऊयात. काहीच तर आम्ही शेवपुरी मागवली आणि काकी खाल्ली काकीने आणि काका आणि चिकू इथे बसले. कुठे चाललोय? बोल ना. घरी घरी बघ. गाईच, तर आपण आता चाललोय.
आपण कुठे चाललो? आणि बघ, आपण गाईस, आपण घरी चाललो.
गाईज, आम्ही चाललोय घरी. चला, घरी जाऊन जेवायचं.
गाईस, आपण घरी चाललोय.
गाईज, आता आपण घरी चाललोय. ही बघा इथे स्कूटी आणि इथे आम्ही दोघी बघा. आणि काका काकी मागे आहे, तिकडे कुठेतरी गेलं ते आले.
The farmer became rich and greedy too. He thought sugar on top. Big and round with the sugar on. नाही.
मग व्यवस्थित उभी राहून बोल.
Big and round with the sugar on top. Little Tommy come with us one day. Little Tommy come with us one.
मी हा व्लॉग इथेच कंटिन्यू करते. काय काल काय मला शॉर्ट वगैरे घ्यायला भेटले नाही आणि मी आता Finally आले आमच्या प्रोग्रामच्या इथे आणि त्याच्या प्रोग्रामच्या मागेच बीच आहे. तर मी बीचवर आली आहे थोडा वेळ आणि मग नंतर प्रोग्राम स्टार्ट होणार आहे. तर हे बघा, सगळे इकडे आलेत. पंचक्रोशी आगरी समाज, नांदगाव, मजगाव. तर गाईज, Finally आमचं भजन झालेलं आहे आणि ते सत्कार समारंभ चालू आहे आणि इकडे मन भरतो आहे. इथे नाश्ता करायला थांबलो आहे. इथे सागर दादा सगळे फ्रेश होत आहेत. मग आता जाऊया घरी. मी घरी आली आणि आता जस्ट बसली, जेवली वगैरे आणि ते लोक मला सोडलं इथे आणि मग गेले. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि मी उद्या घरी जाणार आहे, तर घरचं मी काय टाकणार नाही. ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.